Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते एक यूट्यूबरची कहाणी. तो यूट्यूबर सगळ्यांनाच माहिती आहे, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये फेमस आहे हे यूट्यूबर, कारण यांची अख्खी फॅमिली फेमस आहे खोटे कामं, खोटं बोलण्यामध्ये आणि खोटं दाखवण्यामध्ये आहे. गरीब स्वभावाने, पण स्वभावाने गरीब जरी असले तर खोटं बोलण्यामध्ये ते निव्वळ माहीर. यांना एक मेडलच मिळालेलं आहे खोटं बोलण्याच्या बाबतीमध्ये, असे झालेले आहे. आता त्यातलं ते आपण एक व्हिडिओ मी तुम्हाला आधी काढलेला होता आणि तो तुम्ही बघितलेला पण आहे की त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की गोणी घेऊन पडला अविभाऊ, पण त्यांनी किती दिवस तरी लपवलं, पण लोकांच्या लक्षात ही गोष्ट आलेलीच होती की हा गोणी घेऊन पडला नाही तर हा गाडीवरून स्लिप झालेला आहे म्हणून. लोकांनी त्याला प्रश्न विचारले, खूप विचारले, खूप विचारले, खूप विचारले. त्यांनी सांगितलं की मी नाही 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 नाही. त्यांनी रेंगाळत राहिलं. शेवटी तो दहाव्या बाराव्या दिवशीच त्यांनी बोललं की हो मी गाडीवरून स्लिप झालो म्हणून. तर हे झालं त्याचे खोटे बोलण्याचे लक्षण. त्याची आई पण कधी खोटं बोलते, मी कामाला जाते, कधी जाते कधी नाही जात. ठीक आहे, ती म्हातारा व्यक्ती आहे, सोडून द्यायचं. कारण तशी तर म्हटलं तर खरं म्हटलं तिने कामाला जाऊ नये. दोन पोरं आहे बरोबरीचे, धष्टपुष्ट जानदार, आणि दोन मुली पण आहे. मुलींचे लग्न झाले. मुलांनी तसंही आपल्या आईचं संगोपन करावं हे मी तरी म्हणते. तिचे हातपाय जरी चालते असले नसले चालते तरी पण करावं. त्याचं कारणही हे सांगते की आपण जन्माला घालतो पोरांना, त्याचा अर्थ असं नाही राहत की पोरांनी आपल्या आईवडिलांना सोडून द्यावं आणि स्वतःचा संसार नीट बघावा, बाकी कोणाशी काही घेणं देणं नाही, असं कधीही करू नये. ठीक आहे, आई शेवटी आईच असते. आता त्यातल्या त्यात काय झालं, हा गाडीवरून पडला. गाडीवरून पडल्यानंतर मग काही दिवसानंतर याला कामातून काढून टाकलं. हा पंधरा दिवस गेलाच नाही. आता त्याही गोष्टीला जवळजवळ तीन आठवडे होते गाडीवरून पडल्याला. तीन आठवडे झाले तर हा काही जात नाही आहे. मग मालिक काय करणार आहे, याची वाट थोडी पाहण्यात बसणार आहे. त्याने पण दुसरा मुलगा ठेवून घेतला. आता त्याने दुसरा मुलगा ठेवला तर याला आता काम नाही आहे. गवंड्याचं जे काम करायचं हा याला आता काम नाही आहे. तशी याची आई कामाला जायची, शेताच्या कामाला, काय ते शेतामध्ये गवत वगैरे काढायला, तण तणस वगैरे काढायला जे काही ते जायची ते करायची आपल्या पोटापुरतं काम. आता तिला पण काम नाही आहे, कारण आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये काम शेतातले बाहेर फार कमी असते, म्हणून आता तिच्या इकडे काम नाही आहे. आणि याने घेतलेली आहे एक गाडी, इन्स्टॉलमेंटवर गाडी घेतलेली आहे आणि ती गाडी पण आता म्हणजे तिचा हप्ता भरणे, जो काही महिन्याचा इन्स्टॉलमेंट आहे तो भरणे आता कठीण होत आहे यांना. आता यांचे व्हिडिओ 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 येऊन राहिलेले आहे. त्यातल्या त्यात काय होते ना, <clears throat> की ते म्हणत आहे की आमचे व्हिडिओ नाही चालत, आम्हाला चार चार महिने हप्ता महिना म्हणजे पगार नाही मिळत यूट्यूबचा वगैरे, असे ते बोलत आहे. मान्य आहे. त्या म्हातारीचं एक सोडून द्यायचं काही वेळापुरता की चला तिचं एक वय झालेलं आहे आणि तिच्या कष्टाची जाण आहे. काही असं चिडचिड होऊन जातं व्यक्ती वयानुसार, एक कोण कोण कुठला कुठला व्यक्ती होऊन जाते, कुठला कुठला व्यक्ती शंभर वर्ष जरी जगत राहिला तरी तो मेहनत करूनच जगते. आणि काही लोकांचं राहते किंवा कंटाळा करते किंवा त्यांचं शरीर साथ देत नाही, सपोर्ट करत नाही. मान्य आहे, म्हातारीला आपण काही बोलत नाही आहे, कारण एक ना एक दिवशी आपण आपली आई, आपण आपल्या परिवारातले सगळे सदस्यच म्हातारे होणार आहे. त्याच्यामुळे आईसारख्या बाईला मी कधीही वाईट शब्दात बोलत नाही आणि याच्याही आधी मी कधी बोललेली नाही आहे. आता प्रश्न राहिलेला आहे की अवी मिसाळ. आता हा अवी मिसाळ एवढा तुम्ही त्याला तुम्ही पहा स्वतःच्या डोळ्यांनी, तुम्हाला तेव्हाच माहिती पडेल की तो मुलगा बावीस वर्षाचा आहे नुकता, एकवीस बावीस वर्षाच्या आतमध्येच आहे तो. आता तेवढा मुलगा आहे आणि त्याचं वजन जवळजवळ नाही म्हटलं तरी माझ्या मते सत्तर पंच्याहत्तर किलो वजन आहे त्याचं. साठ तर कुठेच चुकलं नाही आहे, ठीक आहे. आणि एवढं वजन आहे कमी वयामध्ये, तर याला बिमारी होण्याचे किती चान्सेस आहे. असो, तो त्याचा प्रश्न आहे, त्याचे त्याचं शरीर आहे, त्याचं त्याला माहिती आहे. पण आता तो म्हणतो आहे की आम्हाला व्ह्यूज पण येत नाही, चार चार महिने आम्हाला पेमेंट येत नाही यूट्यूबचं. तर तुमच्या खोटंपणाला लोकांनी लक्ष देणं बंद करून टाकलं. काय तुम लोकांना माहिती झालेलं आहे की तुम्ही निव्वळ आणि निव्वळ तुमची फॅमिली खोटं बोलते. तुम्हाला त्याच्यासाठी खोटं बोलण्यासाठी सुद्धा घरात भांडणं करावं लागते, घरात रडून दाखवावं लागते, घरात काही नाटक करावं लागतं. हे तुमच्या तुपे आणि मिसाळ फॅमिलीला हे वरदानच मिळालेलं आहे स्वतःहून. देवाने नाही दिला हा वरदान किंवा कोणी त्यांना वरदान दिलेलं नाही आहे, यांना स्वतःहून वरदान मिळालेलं आहे की नेहमी नेहमी असेच नाटकं करायचे, भांडणं करायचे, भांडणाची कीट दाखवायची आणि मग काय आता संसार नीटनेटका चालू आहे आमचा म्हणून असं सांगायचं. आता यातली एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, यांच्याजवळ जर हे सर्व फॅमिली विथ फॅमिली तशीच आहे, दोन्ही पोरी पोरी नाटकं काही कमी नाही होत, दोन्ही पोरांची नाटकं कमी नाही होत. आणि पोरी यांचं तर सोडून द्या, त्या परक्या घरच्या पोरी आहे, दुसऱ्यांच्या घरी दिलेल्या पोरी आहे, त्यांचा तर ते बिचारे आपला आपला संसार करत आहे, कसंही करतो करत का असे ना. पण यांच्या घरी जर काही थोडीशी चांगली वाईट घटना घटना घडली की नाचायला लागतात हे लोकं, आणि इतक्या बेकार परिस्थितीमध्ये नाचतात ज्याची काही हद नाही. आणि त्याच्यावर जर कोणी रिॲक्शन दिलं, कोणी ट्रोल केलं यांना, की त्यांना घाणघाण भाषेचा वापर करतात. आता मला एक सांगा, अशा लोकांना मदत करताना लोकं पण विचार करतात. तुमच्या व्हिडिओमार्फत तुम्ही दाखवता की खोटं बोलत आहे तुम्ही, हे पब्लिकच्या लक्षात येते, पब्लिक व्हिडिओ पाहणे तुमचे बंद करते. एक प्रकारची तुमच्यासोबत मदतच राहते नाही, तुमचे व्हिडिओ पाहणे हे एक प्रकारची मदतच राहते तुम्हाला. सगळ्या लोकांनी तुम्हाला भरपूर आणि चांगल्या रीतीने मदत केलेली होती, पण तुम्हाला ती पचवता आली नाही.
तुम्ही खोटं बोलतात पब्लिकसोबत. तुम्ही म्हणते आमची बहीण भाऊ आहे, आमची बहीण भाऊ आहे, आमची बहीण भाऊ आहे, आणि तुम्ही म्हणता भावा बहिणीनो, भावा बहिणीनो. यूट्यूब फॅमिली ही आपली जेव्हा समजतो तर आपण आपलं चांगलं आणि सत्य सांगण्यासाठी इथं बसलेलो आहे. जर तुम्हाला खोटं सांगायचं आहे त्यापेक्षा न सांगितलेलं बरं. तुम्हाला त्या मानाने तुमचे सबस्क्राईब वाढत नाही आहे हे मान्य आहे, पण व्ह्यूजही तुम्हाला कमी येत आहे. त्याच्या मागचं रिझनही तेवढंच आहे की तुमचे व्हिडिओ लोकांनी पाहणे आता थांबवलेले आहे. का बरं? की तुम्ही खोटं बोलता. तुम्ही एक वेळा नाही, तुम्ही तीन चार वेळा पब्लिकच्या नजरेतून तुम्ही पडलेले आहे. पब्लिक असंच करणार, हे पब्लिक आहे. पब्लिकला जोपर्यंत तुम्ही चांगलं सांगत राहाल, व्यवस्थित दाखवत राहाल, गरिबीची जाणीव पब्लिकला पण आहे, नाही आहे असं नाही म्हणता येणार. कारण मी माझ्या डोळ्यांनी स्वतःच्या बघितलेलं आहे की ज्या वेळेला कोरोना काळ होता सगळ्या पब्लिकने त्या पादरीलासुद्धा मदत केली, आजार लोकांनासुद्धा मदत केली, गरीब गुद्या लोकांनासुद्धा मदत केली, ज्याच्याजवळ होतं न होतं त्यांनीसुद्धा मदत केली. पब्लिक आहे चांगली, पण तुम्हाला त्यांच्यासोबत चांगलं राहता आलं नाही. आता तुम्हाला राहता नाही आलं, मग लोकं काय तुम्हाला वरतून तुम्हाला हे म्हणणार आहे तुम्ही खोटं बोलत जा आणि आम्ही तुम्हाला हेल्प करत जाऊ म्हणून. जे लोकं तुम्हाला पैशाची तर सोडा, पैशाची मदत तर दूरचा प्रश्न झाला, जे व्ह्यूजची मदत करायची आता ते पण तुम्हाला मदत करण्यास तयार नाही आहे. आता तुम्ही गाडी घेतली आहे, गाडीचा हप्ता भरणे म्हणजे खूप टेन्शन आहे. तुम्हाला माहिती आहे की आपलं जेव्हा एवढं आपल्याच्याने उत्मात करणं होत नाही किंवा आपण एवढं काय म्हणजे सोसू शकत नाही कर्ज, आणि आज ना उद्या तुमची गाडी उचलून घेऊन जाईल, तुम्ही जो पैसा भरला तोही गेला आणि त्याच्यावर पेनल्टी पण लागेल. गरीब माणसाने एवढा उत्माच करू नये आणि याच्या त्याच्या सांगण्यावरून तरी अजिबात करू नये. का बरं? पैसा आहे, पैसा लावून ठेवायला पाहिजे. आज ना उद्या गाडी घेऊन तुम्हाला गाडी धड चालवता येत नाही, त्या गाडीचा उपयोग तरी किती होऊन राहिलेला आहे. जर तेच तुम्हाला चालवता आली असती तर तुम्ही त्या गाडीचा चांगल्या पद्धतीने वापर केला असता, तर कोणी तुम्हाला काही म्हटलं नसतं. पण तुमची चुकी इतकी भरमसाठ राहते की आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही चुकता आहेत, प्रत्येक वेळेला तुम्ही पब्लिकला माफी मागता, प्रत्येक वेळेला तुम्ही खोटं बोलता. पब्लिक तुमच्यापासून काय घेण्यासारखं आहे हा सगळ्यात महत्त्वाचा विचार करते. मान्य आहे तुमची भाषा आम्हाला समजत नाही तरी आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, लाईक करतो, कमेंट्स करतो, पण त्यातही तुम्ही वाईट कमेंट्स धरता. तुपे आणि मिसाळ फॅमिली, मिसाळ तर नाही धरत एवढे वाईट कमेंट्स, पण करतात ते पण कधी कधी. तर तुपे फॅमिली तर एवढे वाईट कमेंट धरून त्याच्या नावाचं थंबनेलला लावतं आणि त्यांना वाईट वाईट शिव्या देते. कोण तुमची मदत करणार आहे हो? मदत चांगल्या भाषेत मागावी लागते.
मदत असं भांडण करून कधीही मिळत नाही. आता गाडीचा हप्ता भरताना किती तुम्हाला त्रास होणार आहे. तुमचा त्रास तुम्हाला सहन करणार आहे, हा त्रास काही मला नाही सहन करावा लागणार आहे. पण सांगण्याचं तात्पर्य आहे की कर्ज झेपते तेवढंच घ्यायला पाहिजे. आणि हो, तुम्ही दोन चार महिने जर तो पैसा साचवून ठेवला असता, जे काही तुमच्याजवळ आलेलं होतं किंवा जे काही अपेक्षा होती तुमची की गाडी घ्यायची आहे म्हणून, आज ती गाडी तुम्हाला दूध देते आहे का? त्या गाडीचं कुठलं बेनिफिट होते आहे का तुम्हाला? उलट तुम्हाला त्याचं इन्स्टॉलमेंटच देणं आहे. हौस आहे, घेतली तुम्ही, हे चांगलं केलं, पण आपल्याजवळ जेवढा पैसा असला तेवढ्यावरच घ्यायला पाहिजे. तर चला, धन्यवाद. कसं वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच मी तुम्हाला सांगते की कर्ज ज्याचं त्यालाच फेडावं लागतं, पण एवढंच आहे की आपण आपला कर्ज फेडताना खूप त्रासदायक होतो. त्याच्यामुळे गाडी घोडा घेताना जे काही तुम्हाला घ्यायचं आहे, साधनची व्यक्ती, साधनच्या वस्तू, त्या वस्तू जेव्हा आपण घेतो त्यातला आपण कशा पद्धतीने हप्ता भरू शकतो हा सगळा विचार करून तुम्ही घ्यायला पाहिजे होतं. जरी घेतलेला आहे तरी तुम्ही आपलं काम करा. आईच्या तर थोडं आहे, बिचारी वयाची आहे ती, तिच्याच्याने नाही होत, पण तू तर एवढा मोठा पोरगा आहे, धष्टपुष्ट पोरगा आहे, तर तू सुद्धा काम करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही गाडीचं फेड करू शकता. नाहीतर तुमची गाडी उचलून नेल्याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे. आता ज्या वेळेला तुमच्या लग्नाच्या वेळेला सगळ्या भाऊ बहिणींनी तुम्हाला जी मदत केली होती, आता गाडी नेताना तुम्हाला कोणीही अशी मदत करणार नाही. तर तुम्ही स्वतःचा विषय स्वतः सोडवायला पाहिजे आणि कामाला जायला पाहिजे. कामं नाही आहे म्हणून चालत नाही, तर कामं करणे गरजेचं आहे. तर चला, धन्यवाद, बाय.